की मारली पहा. टाळ्या वाजवा गिराव जरा मंडळी. बोल बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की. वा, असं पिरंगुटचं मैदान. इथं आहे का गर्दी हटली का? इथं मिळमिळीत चालत नाही. चलो प्रिन्स कोहली मैदान में आइए, प्रिन्स कोहली मैदान में आइए. महेंद्र गायकवाड मैदानात या. वा, शिर्शी गावचा मल्ल मंगळवेढा महेंद्र गायकवाड आणि पंजाब संभाजी आंग्रे. खालकर तालमीचे वस्ताद संभाजी आंग्रे. अनेक या तालमीनं पैलवान घडवले. खालकर तालीम वस्ताद संभाजीराव आंग्रे, राजाभाऊ मोहोळ उपमहाराष्ट्र केसरी, त्यांचा चिरंजीव हा पृथ्वीराज. वडिलांना पैलवानांच्या मागं अहोरात्र पैलवान एवढा मोठा पैलवान सांभाळणं, कुठे जखम होऊ नये, कुठे लागू नये, इतकी काळजी आई वडिलांना आणि वस्तादांना असते. हे बिराजदार मामा नेहमी सांगत जायचे. सगळं करता आलं म्हणले, परंतु माझ्याकडं बाकी मला काही उद्योग व्यवसाय करता आला नाही पोरांच्या मागं, कारण पैलवानांना रनिंगला जात सायकलवर जायचे मागे, कुठे अपघात होऊ नये
महेंद्र गायकवाड, महेंद्र गायकवाड पैलवान.
इतकी काळजी वस्ताद घ्यायची. आणि आई वडिलांना त्याहीपेक्षा आपल्या घरात एवढा मोठा तगडा पैलवान आहे, कुठेही त्याला जखम होऊ नये. आणि म्हणून हे सांभाळणं, ही दौलत, ही संपत्ती सांभाळणं सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून पिरंगुटच्या सर्व दानशूर मंडळींना सडळ असते, सडळ असते. आजचं हे अखंड महाराष्ट्राला दिशा देणारं एक नंबर दिशा देणारं मैदान आणि आयोजन इतकं नेटकं केलं, देखणं नेटकं केलं. उत्सव कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे पदाधिकारी, गावचे सरपंच, आजी माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, सगळ्यांनी आणि सगळे तरुण कार्यकर्ते, महत्वाचे तरुण कार्यकर्ते, कारण वडीलधाऱ्यांचा मान सन्मान, त्यांचे संस्कार, आपल्या गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी यांचा मान सन्मान हा तरुणांच्या वरती अवलंबून आहे. आता पुढच्या पिढीवरती गावचे श्रेष्ठ मंडळी, गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, पोलीस पाटील, पदाधिकारी असतील, उद्योग व्यवसायामध्ये प्रगती पथावरती. आणि म्हणून येताना काय आणलं नाही, जाताना वा आणि हो परत बच गया. काय कुस्ती चालली वा. शबास दादा, शबास पृथ्वीराज. दोघंही आक्रमक झाले. सोपं नाही. तीन लाख एकावन्न हजार धर्मेंद्र कोहली लढे पहलवान, अभी तक कुछ नहीं किया. पृथ्वीराज कुस्ती करा. निकाली जिथं निकालच आहे पिरंगुटच्या मैदानात. चलो धर्मेंद्र कोहली पहलवान लढिये पहलवान. प्रिंस कोहली जल्दी आइए. एक कुश्ती होने के बाद दूसरी कुश्ती. हा नाही नाही केलाय पुकार महेंद्र. आप- आता हो द्या, एक एक हो द्या आणि मध्ये घ्या. चलो अंदर आइए, अंदर. म- पृथ्वीराज, पृथ्वीराज मध्ये घ्या. या नॅशनल ही स्पर्धा सातत्यानं लढतोय पृथ्वीराज. केवढा बिरवा वयानं कमी, परंतु कष्टही तेवढेच आहेत. त्याच्या पाठीमागं त्याच्या आईवडिलाचेही कष्ट महत्वाचे आहेत, वस्तादांचे कष्ट महत्वाचे आहेत. आणि म्हणून एक पैलवान घडवण्याच्या काळात आणि ती टिकून ठेवली अगदी सामान्य लोकांना, आणि हजारो लोक पाठीशी आहेत. अखंड तालुका नव्हे, आज पिरंगुटच्या यात्रेमध्ये हे सिद्ध झालं. एवढी तुफान गर्दी, कारण इथल्या कमिटीचं आयोजन अतिशय सुंदर असतं, सर्वांचं आदरातिथ्य. म्हणून मान द्या, ज्ञान द्या आणि दान द्या. म्हणून राखावी बहुजन बहुतांच्या अंतरे भागे येते तंदरे तदनंतरे. आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन. ते ज्ञान द्यावं लागतं सर्वांना. आणि दान दिलं की धन वाढतं. आणि मर्दूम केला आणि पुरुषार्थाला आणि पैलवान केला, दिलेलं दान त्याचा आनंदच वेगळा आहे, आनंदच वेगळा आहे. पहा, आल्यापासून आपल्या सगळ्या भागात अनेक गावची कुस्ती, पण पिरंगुटनं आज उच्चांक रेकॉर्ड बनवलं. आल्यापासून कुणीही एक मिनिट माईक थांबवलं नाही. आलेल्या पैलवानाला यथोचित भरघोस असं बक्षीस देऊन लढत राहा, जिंकत राहा, पदक मिळवत राहा, हा संदेश या बक्षिसामधून आहे. बक्षीस दिलं म्हणजे काय, हा संदेश आहे. पदक खेचून आणा, खाशाबाचा वारसदार निर्माण व्हावा. हो, आणि काय कर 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 वारे वा बहादर. ओ तुफानी कुस्ती झाली. शबाद दादा शेळके, शबाद पृथ्वीराज. हे मल्ल युद्ध. आणि परत ओ पट काढून वारे वा बहादर, ओ असे जिगर ओ. चला बस. हो हो हो, ऐका, हे दोघांसाठी टाळ्या वाजवा. दोन्ही पैलवान आपले. विजय झाला पृथ्वीराज.